आता आवडलं.
चालू झाला? झाला का रे? चला तर झालेलो आहोत रेडी आणि दुपारी आपण जाऊन आलेलो आहोत Kalyan Durgadi येथे. तर नऊ दिवस नवरात्रीमध्ये तिथे जत्रा असते मोठी. आणि आता आम्ही झालेलो आहोत रेडी. कुठे जायचं आपण?
Durgadi.
Durgadi जत्रे, Durgadi जत्रेमध्ये पाळण्यात बसणार? हा, केवढे मोठे पाळण्यात बसणार? छोटे का मोठे? हा, मोठ्या पाळण्यात बसायचंय ना? मोठे पाळण्यात. सगळ्यांनी बघा. हा, घाबरते तू? अजिबात नाही घाबरत. चला तर बघूया आज आपल्या दुर्गाडीची जत्रा. चला, झालेले आहेत सगळे रेडी. चला निघूयात आता. आणि साडेसात वाजले. पाऊस नसला पाहिजे, पाऊस जर असला तर पळापळ होणार आहे. ए, गाड्या पण घेणार आहेत का? बाईक घेणार आहेत, स्कूटी पोरांना घ्यायला? आम्ही तर रिक्षाने जाऊ शकतो नाही का ग?
लावा गाड्या साईडला तिकडे लावा.
ऋतिक काहीतरी बोलत होता. डिस्कसिंग. सँडल तुम्ही घाला, मला नका सांगू, नाही तर मी घालायची चुकी नाही. सुमित आणि मी दोघ जण बिना सँडलवर. आमचा उपवास जोरदार कडक एकदम. बिंदू बिंदू चलो जी. ऋतिक दादा झाला का रेडी?
ती
बाबा काय ते पैसे मला पण द्या.
दर
बघा मावशी आमचे पैसे देतात. पाचशे रुपयात काय होणार आहे? पाचशे रुपयात जत्रेला चाललोय तर द्या जरा चार पाच हजार.
मग झाला ना एवढा.
तो माग झाला ना, तो मागतो पाचशे रुपये.
हे पाचशे अडीच हजार घेताल.
पाचशे नका देऊ त्याला, तीनशे.
बस एवढं पैसे भेटले आपल्याला.
पाचशे.
दादा चल, आपल्याला पैसे जरा बरं भेटले ते.
मला असा देऊ.
<laughs> आंघोळ नसती केलीस तरी झाली असती तू.
अरे कर केलीस तयारी आला परत.
पैसे भेटलेत आपल्याला जत्रेला जायला. चला <laughs> चलो, आपली जत्रा झालेली आहे, पैसे भेटलेत आपल्याला. भाऊ पण दोन हजार देणार आहे ना रे?
या जाऊन पटापट टाइम नका लावू.
<laughs> दोन दोन हजार रुपये. चला, तुम्ही चक्क गाडीवर, आम्ही अशीच बिना.
कोण चालला गाडीवर?
तुम्ही तुम्ही बोलता गाडी नाही ना, मग चला अशीच.
बाई नाही गाडी. गाडी तर लावा पण इकडे दुर्गाडीला.
चला निघूयात, टाइम झालाय. मग बसतील. चला चला, उतरलोय आपण खाली. सगळे रिक्षानेच येतात ना? दादू तर तसाच आलाय. बाबू काय केलंस तू? पिशवी फाडली.
<laughs> बघू फटा येतो फटा रे. चला रिक्षाने पण कधीतरी फिरा.
हो ना, चला.
हो कधीतरी त्या त्यांना पण बिचारांना कधीतरी पैसे द्यावे. आ हा हा पोहोचलोय आपण. चला उतरा. आ हा भारी रे. हा घोड्यांची सवारी पण.
खालीच फिरतील ते.
दादा ह्याच्यात किती स्टॉल लागलेत खायचे. बाबा याच्यावर बसायचा बसायचा का? कसला उंच आहे. हो इथं का बसणार आहे तू? बसते नको, त्याच्यात नाही जायचा. बाई दादा ह्या पाळण्यामध्ये बसायला आहे. बघता नाही त्याला समोरून असा. कॅश नाही, कॅश नाही आणलेली. ते तर कसं आहे, कसं आहे? किती रुपये? ए कॅश आणलेस ना तू? कॅश आहे ना मग. हा चल. शंभर रुपये, शंभर रुपये. कसला उंच आहे तो.
असा टांगावर ठेवतो ते.
नाही ती नाही.
एवढा उंच पाळण्यावर बसायला बघ.
हा हा
फॉलो मी, फॉलो मी.
पहिल्यांदा एवढा उंच पाळण्यावर, पहिल्यांदाच चालले उंच.
पहिल्यांदा बसायला लागले आपण एवढे उंच, बारीक पण नाही.
डायरेक्ट
उंच.
मत लई मत. चला आपला नंबर आलाय का? ठीक आहे चला. आपला नंबर आलाय.
बस बस बस.
हा
हा,
शी. त्याच्यासोबत कोणाला तरी द्या.
मी तिथं बसायचा होता सुमित, एकटा तर एकटा काय नसता आला.
मग ते एकटा भीती वाटते ना रे. आधी तर पहिल्यांदाच बसवायला लावलाय.
आता वाटत
चालू झाला रे, मी झाला का रे?
हो.
फायनली परीक्षा झालेली आहे आणि अनुभव कसा होता रे? एकच नंबर, एक नंबर.
एकदम एकच नंबर.
दादू राहिला रे, दादू राहिला. फायनली एक्झाम देऊन झालेली आहे आणि पास झालोय. मस्त मस्त. काय जीव जायचा वेळ आले.
काय नाही पहिला घेऊ.
आता तू मग ते पैसे थोडे देतील परत. आता भीती वाटत होती पण सुमीत बसला नाही, लय वाईट वाटला मला. बसतो दादू, बसतो ना.
अरे नाही चल त्या बसायचा असं काही नाही माझा.
हा बघू मामा बसतात का तुझ्यासोबत.
ए नाही येणार मी.
बसून तर उतरलो. अनुभव भीती वाटत होती थोडीशी, पण मजा आली. पण वाईट वाटला मला सुमित नाही बसला. अरे सुमितला कोणीच नाही जोड भेटला. मी ना तुम्ही
अरे सुमितला बसायला नाही भेटला ना.
पुढे बसले आमची गँग.
हो अरे
काहीच नाही वाटत इथे.
नाही काय वाटत भाऊ, काहीच नाही वाटत. जा ना सुमितच्या जोडीला. ए सुमितला जोड कोण नाही जाता तुम्ही? हे जा ना, हे जा ना मा दादा जायचा परत आपण दोघा जण. अरे पण तिघा जणांना नाही एक ठिकाणी बसवला, दोघा जणांनाच. मग त्याला दुसऱ्या एकट्याला सिंगल. हो दुसऱ्या याच्यात एकट्याला. मग याला मी सांगत का तू याच्या जोडीला बसते पण नाही. हो पहिले तर दिल्या उडी टाकून मग एकटाच बाब बाबू माझा. हे तर खतरनाकच काम आहे.
याच्यात लयच बेकार, याच्यात लय बेकार काम होत. तेव्हा होता आजूबाजूला लय वाजला बाबा याच्यात.
हे दोनशे रुपये, दीडशे रुपये आणि शंभर रुपये. नाही छान आहे ना जाडवाली.
थोड़ा ज्यादा दिखता है ना ये
दोन यांची चांगली वाटते का ही चांगली वाटते? हा ही
ती नाजूक आहे ना याला, नाही का?
ही मजबूत आहे. काय करू घेऊ?
और एक दो लाइन का पहन के देखो, ये लो,
दोन लाईन.
दो लाइन के भी पहन के देखो।
हा कोणती?
ये दिखता नहीं है कि ये पहना है कि नहीं पहना मतलब।
साडी पे तो दिखेगा ना.
नाही, याच्या वजनाने ह्या तू काय
हा बघा, हा घेतला लक्ष्मीचं पॅटर्न. चालला तू बसायला? अगं माझं सोन्या चालला चालला. भाऊला ए नीट पकडून ठेव जा. अग दादू, दादू चाललाय आता पाळण्यात. तुझ्या खिशात आहेत ना? खिशामध्ये आहेत ना?
ये चार सौ वाला है, मगर ये क्वालिटी है प्रॉपर एडी जो बोलोगे ये एडी नहीं बोलेगा, ये खाली डायमंड बोलेगा।
चला हे घेतलं मी मस्त थ्री हंड्रेड मध्ये.
ये प्रॉपर एडी, एडी का महंगा पड़ता है। जैसे ये एडी हो गया सिल्वर में, ये देखो ये तीन सौ रुपये का।
हा हे घेतलं, छान आहे ना? त्या बाजूतून आपण या बाजू झाले, दोन बाजूला डिवाइड आहे जत्रा. पाळण्यांची. चला तोंडाला चेंबून राहिल्यात नुसती.
चला चला कुछ चाहिए क्या?
हा चाहिए ना.
हाँ याच्या घड्याळ बघितलं का?
वा एक नंबर घड्याल, भारी. पार्टी दे आता.
माणूस आली ना जरा.
फिरून फिरून थकलोय आता, कंटाळा आलाय, भूक लागली.
हनुमान तो बघ
मंदिराजवळ आलो आपण, तिथे दुपारी आलेलो होतो ते.
आलो मंदिराजवळ.
एक नंबर भारी.
दुसरे दाखवा ना.
चष्मा ट्राय करायला लावलाय जाता जाता.
जास्त मोठा वाटतो ना.
हे कोणता हा फायनल केला?
सेम आहे ना.
गु?
शंभर बरोबर आहे.
हा हा चांगला आहे तो, नको तिला दीडशे रुपयाचाच पाहिजे.
स्कूल आता जाईल.
ये निकलेगा ना रे? ये कम होएंगे ना?
हा ठीक आहे, देतो चल.
कमी पण होतील ना.
चला एक वॉच घेतला जाता जाता.
देईल थांब, लगेच कमी करून
हो देतील ना.
लगेच काढून द्यायला. ये निकाल के बरोबर आहे.
हा बस ना. हा नको राहू दे, ठेव.
चल ग.
चला
घेऊ का लगेच? घेऊ का? घेऊ? ए घेऊ का?
न- चला. रिक्षा भेटत नाही येतात आपल्याला, गर्दी झाली आहे जास्त. चालत चला आता. चला बाबा, फायनली आम्हाला गाडी भेटली आणि आम्ही निघालो. आलेलो आहोत आपण घरी आणि सगळे आपले डिवाइड करून आले लोक. कोण चार आले, कोण तीन आले, कोण दोन आले, कारण रिक्षाच भेटत नव्हत्या आणि फायनली आम्हाला भेटली. तर पोहोचलेलो आहोत घरी आणि जत्रा तर मस्त होती, पण कंटाळा आला, दहा वाजले अ, येता येता. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. अरे आणि हा आमचा पिसकड्या काही कामाचा नाही, काम ना धाम येतंय, जेमतेम पालण्यात बसवला. भाऊ कसा झालं रे पालण्यात? नुसता खाली जाण्या वरतोय काय? एक नंबर वाटला. थोडीशी हवा गेली ती, पण पाहिजे ना. अरे ऋतिक.